हॅलो, हाय, मी योगिता स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे yogitakakade07, जिथे तुम्हाला तर माहिती आहे की आपण फॅशन, beauty आणि लाईफस्टाईलवरती खूप छान छान असे DIYs आपण या चॅनलवरती मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. karwa chauth येत आहे आणि त्याच्यासाठी आजचा हा टॉपिक मी घेतलेला आहे की आज आपण आपल्या त्याच मैत्रिणींसाठी, बहिणींसाठी एक खूप छान असं एक फेशियल आणलेलं आहे, जे करवा चौथसाठी त्या स्पेशली करू शकतात आणि चंद्रासारखा चेहरा तेजस्वी त्या बनवू शकतात. खूप इझी असे इन्ग्रेडियंट्स आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंगसुद्धा दूर होईल, तसंच तुमच्या चेहऱ्यावरती कोरियन ग्लोसुद्धा येईल आणि इतकी छान तुमची स्किन चकचकीत होऊन जाईल, स्मूथ होऊन जाईल की तुम्हाला खरंच वाटेल की तुम्ही पार्लरमध्ये फेशियल केले की घरी. आणि फेशियल करण्यासाठी जास्ती खर्चही लागणार नाही, त्याच्यामुळे तुमचा डबल फायदा होणार आहे की एक गिफ्ट तुमच्या हजबंडकडूनही मिळेल आणि दुसरं गिफ्ट तुमचे पैसे स्वतःचेच वाचणार आहेत. तर आजचा जो आपला हा फेशियल आहे, जो karwa chauth स्पेशल आहे, तो आज आपण करणार आहोत. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की हे फेशियल तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कसा इफेक्ट वाटलेला आहे. कमेंट तर कराच, पण त्याच्याबरोबरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जास्ती वेळ न घालवता आपण जाऊया सरळ आपल्या फेशियल करण्यासाठी माझ्याबरोबर माझ्या किचनमध्ये. तर चला,
आजच्या फेशियलसाठी आपण पहिल्यांदा क्लिन्झिंग करून घेणार आहोत, ज्याच्यासाठी मी रॉ मिल्क घेतलेला आहे 1 चमचा आणि त्याच्यातच मी टाकलेलं आहे थोडंसं हनी, मध. रॉ मिल्क आणि मध याच्यामुळे आपली स्किन खूप जास्ती छान डीपली पॅनिट्रेट होऊन खूप छान अशी स्वच्छ होऊन जाते. ॲप्लिकेशन करताना हे असं मी कॉटन पॅडवरती मिल्क घेऊन आधी क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की मी मेकअप लावला होता आणि तो मेकअपसुद्धा या रॉ मिल्क आणि हनीमुळे एकदम इझिली निघून गेला होता. याच्यासाठी मला कोणतंही मेकअप रिमूव्हर वापरण्याची आवश्यकता लागलेली नाही. तुम्हीही मेकअप रिमूव्हर करण्यासाठी या गोष्टींचा वापर करू शकता. आधी व्यवस्थित असं कॉटनने साफ करून घ्या, ज्याच्याने तुमची सगळी डस्ट, मेकअप पूर्णपणे असा रिमूव्ह होऊन जाईल. नंतर उरलेलं मिल्क हातावरती घ्या आणि ह्याने 5 मिनटं छान असा मसाज करा. मसाजमुळे तुमच्या ज्या चेहऱ्यावरती पॉजेस आहेत ते छान ओपन होतील आणि डस्ट रिमूव्ह होण्यास खूप छान मदत होईल.
जिथे जिथे तुम्हाला वाटत आहे की ऑइलीनेस आहे, डस्ट आहे किंवा मेकअप राहिलेला आहे, तिकडे तुम्ही छान हे क्लीन करून घ्या. मसाज करून झाल्यानंतर तुम्ही चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि याचा रिझल्ट खूप छान वाटेल तुम्हाला की किती मस्त तुमचा मेकअप विदाऊट मेकअप रिमूव्हर साफ झालेला आहे. सेकंड स्टेपसाठी मी इथे साखर आणि मध भिजत ठेवलं होतं. साखर मी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक पॅकेट कॉफीचं टाकलं आहे आणि एक चमचा राईस फ्लॉवर घेतलेला आहे, तांदळाचं पीठ. यांना खूप छान प्रकारे मिक्स करून घ्या आणि घरच्या घरी तयार झालं आहे आपलं डिटॅन स्क्रब. या पेस्टला तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावून घ्या आणि छान प्रकारे 10 ते 15 मिनटं मालिश करून घ्या हलक्या हाताने. कॉफी आपल्या चेहऱ्यावरची टॅनिंग कमी करण्यास मदत करते, तसंच शुगरमुळे आपली डेड स्किन खूप छान प्रकारे रिमूव्ह होते. हनीमुळे चेहऱ्यावरती मॉइश्चराईज राहतं, तसंच तांदळाच्या पिठामुळे आपला चेहरा ब्राईट होण्यास खूप छान मदत करते. तुम्हाला एक कोरियन ग्लो मिळू शकतो. छान प्रकारे अशी मालिश करून घ्या. जिथे तुम्हाला डिस्कलरेशन आहे तिकडे मसाज थोडा जास्ती करा. तुमच्या डोळ्यावरती जर डार्क सर्कल असेल तर बोटांच्या साहाय्याने म्हणजे फिंगर टिप्सने तिथे मसाज करा. नोजवरती जर तुम्हाला ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतील तर तिथेही छान प्रकारे मसाज करा, म्हणजे तुमचे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स याच्याने रिमूव्ह होऊन जातील. मसाज झाल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि याचा थर्ड स्टेपसाठी मी घेतलेला आहे हळद, दही आणि एक चमचा बेसन. हे सर्व इन्ग्रेडियंट्स छान प्रकारे मिक्स करून घ्या आणि तुम्हाला एक स्मूथ अशी पेस्ट मिळून जाईल, ज्याने आपण मसाज करणार आहोत आज. ही क्रीम तुम्ही तुमच्या फेसवरती लावून घ्या. तुम्हाला लावतानाच कळेल की तुमच्या चेहऱ्यावरती किती स्मूथनेस आलेला आहे, कारण तुमच्या ज्या डिटॅन स्क्रबमुळे तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन खूप छान प्रकारे रिमूव्ह झालेली आहे. ही क्रीम ॲप्लिकेशन करून घ्या आणि 10 ते 15 मिनटं छान मसाज करून घ्यायचा आहे. हळद आपलं रंग निखारण्यासाठी खूप छान मदत करत असते. तसंच ह्याच्यामध्ये जे दही आहे, दह्यामधलं लॅक्टिक ॲसिड आपल्या चेहऱ्यासाठी खूपच छान वरदान आहे आणि चेहऱ्यावरती मॉइश्चरही ठेवतं. बेसनमुळे खूप छान असं एक्सफोलिएशन होऊन जातं आणि चेहरा क्लीन आणि ब्राईट होण्यास मदत करतं.
हा मसाज तुम्ही 10 ते 15 मिनटं करून झाल्यानंतर वॉशआउट करू नका. यालाच आपण पॅक म्हणून चेहऱ्यावरती सुकवणार आहोत. हा पॅक सुकल्यानंतर तुम्ही वॉश करा. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा पॅक सुकलेला आहे. आता मी थोडंसं पाणी घेतलं आहे हातावरती आणि त्याने मसाज करत आहे. मसाज केल्यानंतर ते थोडंसं ओलं होऊन जाईल आणि त्याच्यानंतर तुम्ही फेस वॉश करून घ्या. फेस वॉश झालेला आहे आणि चेहऱ्यावरती ग्लो तुम्ही बघत आहात.
पाहिलं ना किती इझिली आपण हे फेशियल अगदी आपल्या अफोर्डेबल प्राईसमध्ये बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या वस्तूंनी हे फेशियल घरीच बनवू शकता आणि हे फेशियल तुम्ही कधीही करू शकता आणि असाच चंद्रासारखाच तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो नेहमी बनून राहणार आहे. तर असेच छान छान DIYs मी नेक्स्ट वेळेला घेऊनच येईल, पण प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आजचा हा टॉपिक कसा वाटला आहे. कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा फेशियल तुम्हाला कसा वाटला आहे. तुम्हाला अजूनही काही जर मला सजेस्ट करायचं असेल तर कमेंटमध्ये प्लीज लिहा. तसंच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक घेऊन. तोपर्यंत stay healthy, stay beautiful. Bye.